पक्षाच्या भवनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाची ची बैठक काल रात्री आम्ही त्या ठिकाणी घेतली. सर्वांनी सामुदायिकपणाने साऱ्या गोष्टीचा विचार करत सुनेत्रा वहिनीच्या उमेदवाराबद्दल त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं. त्याप्रमाणे वहिनींनी अर्ज त्या ठिकाणी भरलेला आहे. त्यांचा अर्ज भरत असताना अर्ज भरण्याचा निर्णय झाल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, यांच्याजवळ माझी स्वतः दूरध्वनीवरनं त्या ठिकाणी चर्चा झाली आणि आज आम्ही आम्ही अर्ज त्या ठिकाणी भरतो आहोत अशा पद्धतीचं सुद्धा त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. साऱ्यांचेच पूर्वनियोजित कार्यक्रम त्या ठिकाणी आहेत आणि होते, त्याप्रमाणे त्यांच्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. कारण आजची जी काय पोटनिवडणूक होते आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्ल पटेल साहेब जे पुन्हा एकदा निर्वाचित झाले त्या जागेवरती त्या ठिकाणी ती होते.
तर पार्थ पवार देखील या उमेदवारासाठी इच्छुक होते, पण ते देखील या ठिकाणी.
भुजबळांचं देखील नाव चर्चेत होतं. काही नाराजी आहे का असं देखील चर्चा.
पक्षाच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये एकमताने हा निर्णय त्या ठिकाणी झाला. पक्षामध्ये कुठली या विषयावरती नाराजगी असण्याचं काही कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणाने कोर ग्रुपमध्ये बसून त्या ठिकाणी घेत असतो. निर्णय घेत असताना प्रत्येकजण आपापली मतं त्या ठिकाणी मांडत असतात आणि एकंदरीत पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून उद्याच्या भवितव्यामध्ये काय आहे त्याचा सारासार विचार करून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेत असतो आणि तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. पक्षातही कुठली नाराजी नाही आणि महायुतीमध्ये तर अजिबात नाराजी असण्याचं काही कारण नाही.
हिंदी में जानना है आज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.